एक हजार पाचशे चित्रपटांची रानी मनोरमा जीवन, संघर्ष आणि सफलता. सिनेमात तुम्ही झमगाट पाहिला असेल, पण आजची ही स्टोरी ऐकून तुम्हाला चारशे चाळीस व्होल्टचा झटका बसल्याशिवाय राहणार नाही. एक अशी हिरोईन आहे जिचा प्रेमविवाह झाला होता, पण बाळाच्या जन्मानंतर अकरा दिवसांनी तिच्या पतीने तिला रस्त्यावर सोडून दिले. अभिनेत्रीला सोडून देण्याचे कारण देखील खूप साधारण होते. मात्र पतीने सोडून दिल्यानंतर देखील ही अभिनेत्री खचली नाही. अभिनेत्रीने जिद्दीने काम केले आणि साऊथच्या सिनेक्षेत्रात मोठं नाव कमावलं आणि इंडस्ट्रीवर राज्य केलं. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून तमिळ सिनेमातील सर्वात यशस्वी अभिनेत्री मनोरमा आहे. मनोरमाने सिने इंडस्ट्री दणादणून सोडली होती. त्यांनी इमानदारी काम करत लोकांची मनं जिंकली. नॅशनल अवॉर्ड, पद्मश्री पुरस्कार आणि डॉक्टरेट सारखे पुरस्कार आणि उपाधी देखील मिळवल्या. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण मनोरमाने एक हजाराहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले होते. तिचे नाव गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्येही नोंदवण्यात आले आहे. चित्रपटांव्यतिरिक्त त्यांनी पाच हजार रंगमंचावरील नाटकांमध्ये काम केले. हे सर्व रेकॉर्ड मनोरमाच्या कामाची पोचपावती आहे. मनोरमाला कॉमेडी क्वीन म्हणून दक्षिणेत खूप प्रसिद्धी मिळाली. पण मनोरमाचे वैयक्तिक आयुष्यही तितकेच वेदनादायक होते. याचे कारण तिचा नवरा आहे. मनोरमा यांचे खरे नाव गोपी आहे. ती वडिलांशिवाय आणि आईच्या देखरेखीखाली वाढली. तिने तिच्या कारकिर्दीची सुरुवात रंगभूमीपासून केली आणि नंतर मनोरमा एस एम रामनाथन यांच्या प्रेमात पडली आणि त्यांच्याशी लग्न केले. मनोरमालाही एक मूल झाले होते. मात्र मुलाच्या जन्मानंतर मनोरमाचे आयुष्य पूर्णपणे बदलले. असे म्हटले जाते की बाळाला भेटायला कधीही न आलेल्या रामनाथनने बाळाच्या जन्माच्या अकराव्या दिवशी पत्नी आणि मुलाला सोडून दिले. असं म्हटलं जातं की एका ज्योतिषाने बाळाच्या जन्माच्या वेळी त्याच्या जीवाला धोका असल्याचे भाकीत केले होते, म्हणून एस एम त्या कठीण काळात रामनाथन मनोरमा आणि मुलाला सोडून गेला. मनोरमा तिच्या पतीच्या विश्वासघातामुळे तिच्या आयुष्यात मोठा परिणाम झाला. तरीही तिने तिच्या मुलासाठी एकटे लढायचे ठरवले. तिने तिच्या मुलाचे नाव भूपती ठेवले आणि दुसरे लग्न न करता त्याचं पालनपोषण करण्यासाठी काम करू लागली. हळूहळू ती रंगभूमीवरून चित्रपटांकडे वळली आणि तिचे नाव गोपी शांतावरून मनोरमा असे बदलले.
तमिळ चित्रपटसृष्टीत जी कामगिरी यापूर्वी कोणाला करता आली नव्हती, ती कामगिरी मनोरमाने करून दाखवली. तमिळ चित्रपटसृष्टीत अशी कोणतीही भूमिका नाही जी मनोरमाने साकारली नाही, मग ती सहाय्यक भूमिका असो, विनोदी भूमिका असो किंवा अगदी मुख्य भूमिका असो. मनोरमाला स्त्री शिवाजी असेही म्हटले जात असे. मनोरमाने एम जी आर, शिवाजी, रजनी, कमल, विजय आणि अजित अशा अनेक सुपरस्टार्स सोबत काम केले आणि चार भाषांमधील एकूण एक हजार पाचशे चित्रपटांमध्ये काम केले. दोन हजार पंधरा मध्ये आजारपणामुळे त्यांचे निधन झाले. मनोरमा यांनी तमिळनाडूचे माजी मुख्यमंत्री अन्नादुराई आणि करुणानिधी यांच्यासोबतही सिनेमात काम केले होते. चित्रपटांबद्दल बोलायचे झाले तर त्यांनी जयललिता आणि एम जी आर यांच्यासोबत तमिळ चित्रपटात आणि एम सोबत तेलुगू चित्रपटात काम केले आहे. टी रामाराव सारख्या दिग्गजांसोबत स्क्रीन शेअर केली. मनोरमाचे स्वप्न होते की ती एका चित्रपटात ट्रान्सजेंडरची भूमिका साकारेल, पण दुर्दैवाने ही इच्छा तिच्या हयातीत पूर्ण होऊ शकली नाही. इतर महत्त्वाच्या बातम्या आहेत, जसे की तुझी चाल कशी मोरावानी डौलदार ग, अभिनेत्री भाग्यश्री मोटेची बाली ट्रीप, पहा फोटो आणि Paresh Rawal lawyer issued statement म्हणून परेश रावल यांनी हेरा फेरी तीन सोडला, खरं कारण वकिलांनीच सांगितलं, म्हणाले.